नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहता circle marathi. तिचं वय फक्त तीन वर्ष होतं रे हरामखोरा, तीन वर्ष. तिने काय बघितलं होतं जग? फक्त आईच्या कुशीतलं दूध, अंगणातली माती आणि तुझ्यासारख्या राक्षसाला विश्वासाने हात दिला. कारण तिला माहीत नव्हतं की माणसाच्या रूपात सैतानही असतात. डोंगराळे गाव, मालेगाव तालुका, नाशिक. रविवारची सायंकाळ. वडिलाशी छोटंसं भांडण झालं म्हणून तू त्या निष्पाप लेकीला ओरबाडलंस, चॉकलेट दाखवलीस, हसलास आणि तिचा विश्वास घेतलास. मग घरी नेलंस आणि जे केलंस ते सांगतानाही जीभ थरथरते. बलात्कार केलास तीन वर्षाच्या कोमल शरीरावर. मग जेव्हा ती रडली, बाबा बाबा, तू दगड उचललास आणि तिचं डोकं ठेचलंस, डोकं ठेचलंस डोकं. जोपर्यंत तिचा शेवटचा श्वास संपला नाही तोपर्यंत. तुझं नाव विजय संजय खैरनार, तुझं नाव विजय संजय खैरनार, पण तू विजय नाहीस, तू पराजय आहेस, मानवतेचा पराजय. मित्रांनो, ही केस फक्त एक गुन्हा नाही, ही मानवतेवरच बलात्कार आहे. वडिलांशी भांडण, चिमुकलीला बदला घेतलास. हा नराधम गावातलाच, शेजारचाच. वडिलांशी किरकोळ भांडण झालं होतं आणि या हरामखोराने बदला घ्यायला तीन वर्षाच्या लेकीला निवडलं. काय शिक्षा आहे याची रे? ती परी अंगणात खेळत होती. आईने एक मिनिट डोळा फिरवला आणि ती नाहीशी. मुलांनी सांगितलं, विजय काका घेऊन गेला. गावभर शोध घेतला. मग टॉवरजवळ तो रक्ताळलेला दगड आणि तिचा मृतदेह ठेचलेल्या अवस्थेत दिसला. आईबाबांनी पाहिलं आणि संपूर्ण गाव सुन्न झालं. तीन वर्षाची परी जिच्या हातात खेळणं हवं होतं, तिच्या हातात आज फक्त रक्त आहे. तिच्या डोळ्यात आज फक्त अश्रू आहेत आणि ती स्वर्गातून ओरडते आहे, मला न्याय दे, मला न्याय दे. आणि तुम्ही काय करतायत? पोलीस, सरकार अटक केली. वा, वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी. अरे ही कोठडी नाही, ही मुदत आहे. वीस तारखेला नाही, आत्ताच, उद्याच गावच्या चौकात त्याच दगडाने त्याचं डोकं ठेचलं पाहिजे, लाखो लोकांसमोर. मालेगावच्या वकिलांनी तर सांगितलं आहे, आम्ही या नराधमाची केस घेणार नाही. वकीलही नाही घेतायत केस, म्हणजे समाज जागा झालाय.
ग्रामस्थांनी महामार्ग रोखला, टायर जाळले आणि मागणी करू लागले, त्या नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. दादा भुसे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री स्वतः गेले. एस पी बाळासाहेब पाटील, छत्रा वाघ सगळे म्हणतायत फास्ट ट्रॅक कोर्ट, सर्वोच्च वकील, फाशीची शिक्षा. मग मित्रांनो, आम्हाला आश्वासन नको, आम्हाला त्या राक्षसाचा लटकलेला मृतदेह हवाय. जर आज हा नराधम वाचला तर उद्या तुमची, माझी, आपली मुलगी सुरक्षित राहणार नाही. आज आपण गप्प राहिलो तर उद्या राक्षस आपल्यालाच रडावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये फक्त एकच लिहा, फाशी द्या. आणि जर तुमचं रक्त अजूनही उकळत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि ही लढाई फक्त एका गावाची नाही, ही प्रत्येक बाबाची, प्रत्येक आईची लढाई आहे. ती तीन वर्षाची परी आता स्वर्गात आहे, पण तिच्या रडण्याचा आवाज मला अजूनही येतोय. मला न्याय दे, मला न्याय दे. तो आवाज थांबणार नाही जोपर्यंत हा नराधम जिवंत आहे तोपर्यंत.